आम्ही सगळे लोक मोदी बघतो, तेव्हा तुम्ही असे विचारूच नका आम्हाला काय.
तू ठाकरे तो शिंदे हा पाटील असं करू नका.
आणि मुंबईत जे मराठी लोक आहेत त्यांचा जो ब्रँड आहे तो ठाकरे ब्रँडच आहे.
निवडणुका आल्या की आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू होतात. आता मुंबईमध्ये जर आपण बघितलं ना तर सध्या ब्रँडची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे. ठाकरे ब्रँड जर आपण बघितलं तर आता एकत्र निवडणूक लढवेल असे संकेत आपल्याला पाहायला मिळतात. दुसरीकडे महायुतीने आता या ब्रँड विरोधात रणशिंग फुंकलेलं आहे. फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की फक्त आडनाव लावल्याने कुणी ब्रँड होत नाही. दुसरीकडे त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की महापौर मुंबईमध्ये हा महायुतीचाच बसणार आहे. हे जरी फडणवीसांनी म्हटलेलं असलं, मोदी ब्रँड आहे त्यांनी असं म्हटलं असलं, तरी मुंबईकरांना काय वाटतं, नेमकं ब्रँड कोण आहे, मुंबईमध्ये कोणता ब्रँड चालणार हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे आपण आता मुंबईमध्ये आहोत. आपल्यासोबत इकडे काही मुंबईकर आहेत. मला सांगा, अं, हा
डॉक्टर मंदाकिनी पुरंदरे.
हे काय नाही नाही मी
मुंबईमध्ये जो फडणवीसांनी आरोप केलेला आहे की ठाकरे ब्रँड आता राहिलेला नाहीये, बाळासाहेबांचं बाळासाहेबांचं आडनाव लावल्याने कुणी ब्रँड होत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हा आरोप कसला आहे? त्यांनी फॅक्ट सांगितली.
तुम्हाला काय वाटतं, मुंबईमध्ये ब्रँड कोणता चालणार आहे यंदा महापालिकेला?
तीस वर्षात काय जो गोंधळ घातलाय तो आम्ही बघितलाय.
हम्म. हम्म.
त्यामुळे सत्ता कोण येईल
त्याच्यामुळे
हम्म.
ते तो एकटीचा एकाच ठरवणार.
जे मत देणारे ते देतील किंवा नाही. आपण कसं त्यांना त्यांना पैसे मिळाले तर ते देतील मत, पैसे नाही मिळाले तर नाही देत.
आता दोन्ही ठाकरे एकत्र आले तर त्यांना मुंबईकर साथ देतील? हम्म.
हल्ली पैसे मतं विकतात ना लोक, मतांची चोरी करतात असे आरोप करतात.
हम्म. हम्म. ठाक
आम्ही आम्ही सगळे लोक मोदी बघतो, तेव्हा तुम्ही असे विचारूच नका आम्हाला काय.
मला एक सांगा, फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की ठाकरे ब्रँड आता मुंबईमध्ये राहिलेला नाहीये, आडनाव लावल्याने कुणी ब्रँड होत नाही, मोदीच आता एक फक्त एकमेव ब्रँड आहेत. काय वाटतं?
काय असतं, बापदादांची पुण्याई चालते, परंतु ती चा पुढे नेणारे पण चांगले पाहिजेत.
हम्म. हा.
त्यांनी सगळ्यांचा विचार करायला पाहिजे.
हम्म.
आता ठाकरेच नाही, मी तर म्हणते सगळ्या मराठी माणसांनी एकत्र या, कशाला भांडता, हा आपल्याला शाप आहे.
हम्म. हम्म.
म्हणून तर पेशवाई आज बाजीराव पेशवे हटकेपार गेले, त्यांचं नाही, फक्त शिवाजी महाराजांना हे मराठा पुढे करतात. आणि बाजीराव पेशव्यांनी राजका राज्य चालवलं तरी शिवाजी महाराजांचं नाव ठेवलं त्यांनी, त्यांचा अपमान नाही केला. कारण हा आमचा ब्राह्मणांचा मोठेपणा आहे. पण आमच्याकडे वितुष्टपणा पहिला आणायचा वाकडा, तो कसा करायचा हे लोकांना माहिती आहे. आणि आपल्या मराठी माणूस फक्त दहीहंडीच्या दिवशी पाय खेचत नाही, बाकी कायम कोण पुढे जाईल त्याचे पाय खेचत असतात. तर ते त्यांनी करू नये ही माझी नम्र विनंती आहे. पक्ष कोणताही असू दे, पक्ष कोणताही असू दे, परंतु आपल्या सगळ्यांसाठी काम चांगलं करणं हे महत्त्वाचं आहे.
आज लोकांना काय आहे, कोणी आता बाळासाहेबांना, आचार्य अत्र्यांना आताची पिढी ओळखत नाही लहान मुलं, कारण एक तर आपलं मराठीचा बट्ट्याबोळ झालेला आहे शाळेत, त्यामुळे ह्या लोकांना चांगलं काम केलेल्यांची नावंही माहीत नाही. तर असं होऊ नये, कुठेतरी त्याला काहीतरी जोड मिळाली पाहिजे चांगली. आणि यासाठी मला असं वाटतं सगळ्या मराठी माणसांनी एकत्र यावं. तू ठाकरे, तो शिंदे, हा पाटील असं करू नका. त्यासा त्यांनी आपला महाराष्ट्राचं मुंबईचं भलं होणार नाही. आज वास्तविक मुंबईत आओ जाओ घर तुम्हारा, मुंबईनी सगळ्यांना जवळ केलंय. कोणी असं नाही की येऊन पोट भरायला, साधी माती पण विकतात तरी पोट भरू शकतात. हा मुंबईचा मोठेपणा आहे, तो तो राखण्याचा प्रयत्न करावा येणाऱ्या पिढीने, अशी माझी मनप.
पण हे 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 मराठी माणसाला एकत्र आणण्याचं काम ठाकरे बंधू करू शकतील का? या निवडणुकीमध्ये त्यांना मुंबईकर साथ देतील का?
असं काय आता त्यांचंच डळमळीत आहे स्थान, तर मी कसं सांगू? खरं सांगते, त्यांनी त्यांनी मनात आणलं तर होईल, पण त्यांनी स्वतः पण आपले काही इगोज असतात ते बाजूला करावे आणि आपल्या मराठी माणसासाठी जरूर झटावं.
ब्रँड ब्रँड वाटतं आहे तुम्हाला ठाकरे मुंबईमध्ये?
नाही नाही, ब्रँड कोणाचाच नाही. आता गांधी पण बसले बाजूला, तेव्हा ब्रँड होणारच नाही. आणि आता पुढची पिढी इतकी हुशार आहे की त्यांना तुम्ही असं सांगाल हे घराणेशाहीला ते मान देणार नाही, लक्षात ठेवा.
आजी, तुम्हाला काय वाटतं, जे आता तुम्ही बोलत होतात ब्रँड ठाकरे बंधू जे फडणवीस म्हणाले आडनाव लावल्याने ब्रँड होत नाही, तुम्हाला काय वाटतं ब्रँड कुणा कोण आहे मुंबईमध्ये?
नाही, ब्रँड कोणी मला आतापर्यंत जे जे घडलं त्याच्यावरनं लोकांना कळलंय ब्रँड आणि ब्रँडचा परिणाम.
हा
त्यामुळे आता लोक शहाणे जर झाले असतील त्यांनी फक्त मराठी लोकां मराठी माणसांनी एकत्र यावं, हाच शहाणपणा आहे.
हम्म हम्म
नाही तर मग बाकीचे अल्पसंख्याक असले तरी ते जास्त होतात आणि आपण तुकड्यांमध्ये राहतो, तसं होऊ नये.
हा
मला वाटतं ब्रँडपेक्षा लोकांनी जी कामं केली आहेत ना त्याच्या त्याच्यावरती ते निवडून येतील.
हम्म
आणि अ, भाजपने बरीचशी कामं केलेली आहेत, त्यामुळे आडनावावरनं वगैरे मला काय माहिती नाही, पण कामांवरनं नक्कीच भाजपचा महापौर होऊ शकेल असं वाटतं मला.
हम्म. आपण जर बघितलं तर ज्या प्रकारे सध्या भाजप हे म्हणतंय की ठाकरे ब्रँड, आता ठाकरे ब्रँडची मुंबईमध्ये ताकद राहिलेली नाहीये. बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते तेव्हा ठाकरे ब्रँडची ताकद होती, आता फक्त नरेंद्र मोदी हे एक ब्रँड आहे.
या सगळ्या वल्गना खरं तर वर्थलेस आहे. तुम्ही किंमत देता म्हणून आम्हाला त्याच्यावर बोलणं भाग आहे.
महत्त्वाचं असं आहे की या महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्र होताना जेव्हा मुंबई महाराष्ट्रात आली तेव्हाच ब्रँडचा प्रश्न निकाली लागला. मराठी हाच मुंबईचा ब्रँड आहे आणि तो इथल्या मराठी जनतेच्या छातीत आहे आणि मुंबईमध्ये मराठीचा डी एन ए या मुंबईच्या मातीत आहे. एकशे सात लोकांचे बळी गेले, त्याच्यातले अमराठी लोक होते असं म्हणण्याची कोणाची तरी ताकद आहे का? मग आटम साटम काहीतरी आपलं इकडे तिकडे खेळ हलवायचे म्हणून हलवतात आहे. त्याच्यामुळं ब्रँडचा प्रश्न हा त्यांनी निर्माण केलेला. ब्रँड हा शब्दच मुळात बी जे पीनी किंवा तत्सम प्रतिवादी ज्या शक्ती आहेत त्या शक्तीने निर्माण केलेला आहे. ब्रँड हा इश्यू राजकारणात चालत नाही आणि राजकारणात नसतोच, हे जनतेने अनेक वेळा दाखवून दिलेलं आहे, तरीही ते सुधरत नाही म्हणून ते मारू द्या रिमार्क काय मारतात आहे ते. जर तुम्ही अशाच प्रकारे सगळं हायजॅक सिस्टीमनी जर देश चालवत असाल, राजकारण करत असाल, राजकारणाचं गुन्हेगारीकरण एका बाजूला तुम्ही ठेवून दिलं आणि त्या गुन्हेगारीकरणाचं जे ऑफशूट आहे ते ई व्ही एम मॅनेज आणि आता वोट चोरी आणि बाकीचे जे सगळे प्रकार आहे सगळे लक्षात घेता तुम्ही जिंकून याल त्याच्यात शंका नाही, येईल, तुम्ही करू शकता because you are capable. मग त्यानंतर जर तुम्ही एखादा अमराठी आणून थोपवला मुंबईकरांच्या माथी, तर मी जे सुरुवातीला बोललो की या मुंबईच्या मातीतला डी एन ए हा मराठी आहे आणि मराठीपण हे इथल्या माणसाच्या छातीत आहे. हा जो इश्यू आहे तो तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे मला वाटतं राजकारण्यांनी त्यांचं राजकारण निश्चित करावं, पण आगीशी खेळ करू नये. संयुक्त महाराष्ट्राचा लढा एवढ्या लवकर राजकारण्यांना विसरणं परवडणार नाही.
ब्रँडची चर्चा आहे सध्या, निवडणुकांचे सुद्धा डेडलाईन दिली आहे कोर्टाने की एकतीस जानेवारीच्या आत घ्या. काय वाटतं कोणता ब्रँड मुंबईमध्ये चालेल? कारण भाजप म्हणते की आता ठाकरे ब्रँडची ताकद नाहीये, आडनाव लावल्याने कोणी ब्रँड होत नाही.
नाही, हे मुंबईमध्ये ठाकरे ब्रँड हाच चालेल, कारण की मुंबईच्या अस्मितेचा हा प्रश्न आहे आणि मुंबईत जे मराठी लोक आहेत त्यांचा जो ब्रँड आहे तो ठाकरे ब्रँडच आहे. कारण का राज बाळासाहेब ठाकरे जरी हयात नसतील तरी पण त्यांचा वारसा चालवणारे दोन त्यांचे विचाराचा वारसा पुढे नेणारे आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे ह्या त्या वारशाला पुढे नेत आहेत.
हम्म. हम्म.
भाजप हा मुद्दाम असा मुद्दा आणतायत की जेणेकरून लोकांच्या मराठी लोकांच्या मनात संभ्रम तयार करायचा आणि मताची विभागणी करायची, हा त्याच्या मागचा यांचा उद्देश आहे.
पण भाजप असं म्हणतंय की ठाकरेंच्या हातात सत्ता आली तर कोणीतरी खान महापौर होईल मुंबईचा आणि प्रत्येक रोड हा मोहम्मद अली रोड होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, असं शक्य नाही आहे. कारण का जर असं जर असतं तर यापूर्वी पण उद्धव साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना खूप काही करता आलं असतं त्यांना, तर ते असं शक्य नाही आहे. हा फक्त मराठी माणसांच्या मनात संभ्रम तयार करून मराठी माणसांचं मतविभाजनी करण्यासाठी मांडलेला हा भाजपचा मुद्दा आहे. असं कुठलाही प्रकार घडणार नाही मराठीमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये. मुंबईमध्ये मराठीचाच महापौर असला पाहिजे, मराठीच महापौर येईल याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. दोघे ठाकरे बंधू बोलतात की मराठी महापौरच येईल, मग त्यात प्रश्न राहिला कुठे? फक्त हा मतविभाजनी करण्यासाठी हा केलेला हा बा बागुलबुवा आहे की मराठी माणसाच्या मनात थोडासा संकोच निर्माण करायचा, मुस्लिम विरुद्ध हिंदू आणि मराठी, म्हणजे मराठी माणसांनी मुस्लिमांकडे कानडोळा करायचा की जेणेकरून भाजपाला त्या मता विभाजनाचा फायदा मिळावा, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
जर आपण बघितलं तर ब्रँडची चर्चा होत होती आणि ब्रँड मुंबईमध्ये नेमका कोणता चालणार हे जाणून घेण्याचा हा प्रयत्न होता. तुम्हाला काय वाटतं मुंबईमध्ये कोणता ब्रँड चालणार आहे यंदाच्या महापालिका निवडणुकीमध्ये, ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.